आमचे चुलते आणि राजुरी गावामध्ये गेली पंचवीस वर्ष सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये मिसळून राजुरी गाव विकसित करण्यासाठी ज्यांनी अहोरात्र काम केलं ते सन्माननीय माऊली शेठ शेळके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातील महिलांसाठी आयोजित करण्यात आलेला महिला मेळावा आणि भव्य लकी ड्रॉसाठी आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आपले संसद रत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व सन्माननीय प्रतिनिधी, राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातील सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सगळ्यांची सर्वप्रथम मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. दिलगिरी यासाठी व्यक्त करतो की आम्ही ज्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्याचं ठरवलं होतं त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने आपला याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि तो प्रतिसाद मिळाल्यामुळे सगळ्यांचं व्यवस्थितपणे या ठिकाणी नियोजन आम्ही त्या ठिकाणी करू शकलो नाही आहोत. पण मी एक गोष्ट आपल्याला सांगतो की जेवढ्या जेवढ्या महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत, ज्यांचा या ठिकाणी लकी ड्रॉ मध्ये समावेश झालेला आहे, ज्यांच्या चिठ्ठ्या इथपर्यंत पोहोचलेला आहे, पण ज्यांच्यापर्यंत भेटवस्तू पोहोचली नसेल त्या प्रत्येक महिला भगिनीपर्यंत ती भेटवस्तू आम्ही निश्चितपणे पोहोचू आणि तुम्हाला त्याची खात्री आहे की शंभर टक्के आम्ही सांगितलेल्या गोष्टी त्या ठिकाणी पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करत असतो. अशाच पद्धतीने हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कदम अर्थात छोटे माऊली यांनी आम्हाला आदेशित केलं की पंढरपूरच्या यात्रेला आषाढीच्या पर्वावरती आपण त्या ठिकाणी आपल्या परिसरातील भाविक भक्तांना न्या. आम्हाला सुरुवातीला वाटलं पाचशे हजार लोक निघतील, पाहता पाहता संख्या पाच हजारापर्यंत गेली दोन टप्प्यामध्ये, परंतु आम्ही पाच दिवसामध्ये आषाढी वारी त्या ठिकाणी निश्चितपणे आपली घडवू शकलो. त्यामध्ये सुद्धा काही महिला राहिल्या होत्या, त्यामध्ये काही भाग राहिला होता, त्यांना सुद्धा पुन्हा त्याची पूर्तता आम्ही त्या ठिकाणी केली. त्यामुळे आता जरी आपल्यापैकी काहींना त्या ठिकाणी भेटवस्तू मिळाली नसेल तर तुमच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचवल्या जातील. खरं म्हणजे खूप उदंड अशा प्रकारचा प्रतिसाद तुम्ही आम्हाला दर्शवलेला आहे आणि मला याच्यातून एक गोष्टीची जाणीव पूर्णपणे आहे, दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये आपल्या सगळ्यांच्या आनंदाच्या गोड क्षणांसाठी आम्ही सगळी मंडळी सातत्याने त्या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत, उभे राहिलेलो आहोत. राजकारणामध्ये कधी यश मिळतं कधी यश मिळत नाही, परंतु यश आणि अपयशाच्या पलीकडे सामाजिक बांधिलकी जी असते ती सर्वसामान्य माणसांशी जोडलेली असते आणि ती बांधिलकी म्हणून काम करणारे आम्ही सगळी मंडळी आहोत. माझ्या पत्नीला आपण कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना जिल्हा परिषदेमध्ये काम करण्याची संधी दिली, तिने तिच्या संधीचं त्या ठिकाणी सोनं केलं. दोन हजार बारा ते सतरा खंडितपणे आपल्यासाठी ती कार्यरत राहिली. दोन हजार सतराच्या निवडणुकी मी लढवली, मला त्यामध्ये यश आलं नाही, पण तिथून पुढे माझी बांधिलकी चालू झाली. आजपर्यंत मी आपल्या सगळ्यांच्या कार्यक्रमांना, सुखदुःखाच्या प्रसंगाला, ग्रामदेवतांच्या यात्रांना, अडीअडचणींना आणि जिथं जिथं तुम्हाला असं वाटलं की मी मदत करू शकतो तिथपर्यंत मी शंभर टक्के तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आजपर्यंत राहिलेलो आहे आणि ते आपल्या सगळ्यांना निश्चितपणे ठाऊक आहे. अशी कितीतरी कुटुंब आहेत यामध्ये राजूर बेल्हे झेडपी गटातील की जिथं मी आतापर्यंत शंभर दोनशे वेळा त्यांच्या घरामध्ये गेलो आहे, त्यांच्या कार्यक्रमांसाठी गेलेलो आहे. आज हा उदंड जो जनप्रतिसाद या ठिकाणी महिला भगिनींचा मिळालेला आहे, पुरुषांचा मिळालेला आहे, हा खऱ्या अर्थाने असा आहे की आपण इतक्या वर्ष ज्या छोट्या छोट्या गोष्टी समाजामध्ये पेरून चाललेलो आहोत ते कुठेतरी त्याचं उत्तम पद्धतीने बीजारोपण होतंय आणि भरभरून तुमचा आशीर्वाद आणि प्रेम आमच्या परिवाराला मिळतंय. आम्ही सगळी मंडळी आपल्या आजच्या उपस्थितीने भारावून गेलेलो आहोत. आपली गैरसोय झाली पण मी आपल्यातलाच आहे. आजपर्यंत या तालुक्यामध्ये एवढी उदंड गर्दी कुठल्याही प्रकारच्या कार्यक्रमाला महिला मेळाव्याला झाली नसेल तेवढी मोठी गर्दी झाली आणि त्यामुळे नियोजनामध्ये आम्ही तोकडे पडलो. भविष्यकाळामध्ये आम्ही उत्तम नियोजन करण्याचा प्रयत्न करू, तुमच्यासाठी चांगला चांगला कार्यक्रम आयोजित करण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही तुम्हाला मी देतो. खासदार साहेब या ठिकाणी आवर्जून आज उपस्थित राहिलेला आहे. खऱ्या अर्थाने संसदेमध्ये शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, कामगारांचा आणि गवळी बांधवांचा आवाज जर कोण बुलंद करत असेल ते खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब बुलंद करतायत. आणि आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये माझी पत्नी सौ स्नेहल शेळके पुन्हा एकदा आपला आशीर्वाद घेऊन आपल्या मतदारसंघामध्ये जी जी कामं अपूर्ण आहेत, जी जी कामं राहिलेली आहेत आणि त्या कामांचं विजन तिने आपल्या समोर मांडलेले आहे, ती करण्यासाठी ती सज्ज आहे. आपला मतरूपी आशीर्वाद तिला द्या, आपलं पाठबळ तिला द्या आणि आजपर्यंत जसं आपण सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद आम्हाला दिलाय तो तसंच त्या ठिकाणी कायम राहू द्या. मी पंढरपूरची यात्रा झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगितलं की मला तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी घेऊन जायचं होतं, परंतु पहिला टप्पा होता, आपण साडेचार पाच हजार लोकांनाच त्या ठिकाणी नेऊ शकलो. पण त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की निवडणूक नाही, छोटे माऊलींनी आदेशित केलं म्हणून तुम्हाला नेलं. भविष्य काळामध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना पंढरपूरला त्या ठिकाणी आपल्याला न्यायचंय आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचा आशीर्वाद त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना कसा मिळेल यासाठी सुद्धा आम्ही निश्चितपणे प्रयत्नशील राहू. आपली एकमेकांच्या ऋणानुबंधाच्या गाठी या घट्ट अशा प्रकारच्या आहेत आणि आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने राजूर गावातील आमचे सर्व सन्माननीय प्रतिनिधी, राजूर बेल्हे जिल्हा परिषद गटातील सर्व सरपंच, माजी सरपंच आणि विविध संस्थांचे पदाधिकारी आणि विशेष करून माता भगिनी बांधव आपण सगळेजण उपस्थित राहिला. आजच्या या मोठ्या यशस्वी मेळाव्याचं खऱ्या अर्थाने श्रेय जर कोणाला असेल तर या मतदारसंघात कानाकोपऱ्यामध्ये काम करणाऱ्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी याचं मनापासूनचं श्रेय देतो. तुमची पाठबळ आणि तुमची भक्कम साथ आमच्या बरोबर आहे म्हणून या प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन आपण करू शकतो. आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आपला आशीर्वाद कायम पाठीशी राहावा अशी भावना व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.